Sindkhed Raja तालुक्यातील जांभोरा येथील नवयुवक दुर्गा माता मंडळाचे बत्तीस वर्ष परंपरा जोपासत नवयुवक दुर्गा माता मंडळाने यावर्षी आगळावेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दररोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती, तर नवयुवक दुर्गा माता मंडळाने नवीन संकल्पना मांडली आणि त्या संकल्पना महिलांनी प्रतिसाद दिला. संकल्पना अशी होती की गावातील महिलांनी दररोज देवीसमोर टिपऱ्या, संगीत खुर्ची, नारळाची स्पर्धा, सुईदोरा शर्यत, लिंबू चमचा अशा स्पर्धा दुर्गा माता मंडळाने यावर्षी आगळावेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ज्या महिला या कार्यक्रमात भाग घेतील आणि दररोज दुर्गा माता समोर टिपऱ्या, गरबा आणि शेवटच्या दिवशी Durga Mata Visarjan मिरवणुकीत गरबा, दांडिया, टिपऱ्या खेळतील अशा महिलांना नवयुवक दुर्गा माता मंडळाच्या वतीने साड्यांचे वाटप करण्यात येणार आहे. तर दुसऱ्या दिवसापासून महिलांनी संध्याकाळी देवीची आरती झाल्यावर गरबा, दांडिया, टिपऱ्या खेळायला सुरुवात केली. दररोज महिलांची गर्दी वाढत होती. सप्तमीला सातव्या माळीला साठ महिलांनी केशरी रंगाची साठ साड्यांचा वाटप करण्यात आला असून शेवटच्या दिवशी गावातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि महिलांनी Durga Mata Visarjan मिरवणुकीत गरबा, दांडिया, टिपऱ्या खेळण्यासाठी हजर झाल्या होत्या. संध्याकाळी पाच वाजता विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. गावातील मेन रोड मार्गे मिरवणूक काढण्यात आली. गावातील महिलांनी देवीसमोर गरबा, दांडिया, टिपऱ्या खेळत मिरवणुकीला शोभा वाढविली. गावातील एक रंगाच्या साड्या नेसून गरबा, दांडिया, टिपऱ्या सादर करून उपस्थितांची मने जिंकली. देशभक्तीपर गीत, दांडिया, गरबा नृत्य खेळत पूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. ना डीजे, ना बँड, ना साऊंड सिस्टीममध्ये भक्तिगीताच्या निनादामध्ये महिलांनी गावकऱ्यांची मने जिंकली. पूर्ण गावातून महिलांनी आपल्या घरासमोर सडा रांगोळी काढून दुर्गामाता देवीची भक्तिभावाने पूजा केली. या मिरवणुकीमध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, किनगाव राजा पोलीस स्टेशन यांनी दहा दिवस चोख बंदोबस्त ठेवला होता. नवयुवक दुर्गा माता मंडळाचे अध्यक्ष भानुदास राऊत, उपाध्यक्ष महिपती गाजे, राजेंद्र शेवाळे, नारायण खरात, दिनकर शेवाळे, लक्ष्मण खरात, विजय देशमुख मंडळाचे सदस्य उपस्थित होते.